अकोला शहरातील बैदपुरा भागात गोवंश मांस विक्री करणाऱ्या दुकानावर धाड टाकल्यामुळे मोठा वाद झाला आणि दोन गट आमनेसामने आले, तर एका गटाकडून दगडफेक केल्याचा आरोप करण्यात आला, तर एका गटाच्या कार्यकर्त्यावर आणि पोलिसांवर दगडफेक झाल्याचे सांगण्यात आले. परंतु पोलिसांना मारहाण झाल्याचा दावा अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी यांनी खोडून काढला.
आजच्या घटना आहे की सकाळी 8:30 वाजता आपले पोलीस स्टेशन कोतवालीमध्ये कॉल आले होते की बीफची कत्तल चालू आहे म्हणून. त्याच्यामुळे आपण लगेच कोतवालीचे PI साहेबांनी आपले पोलीस टीम पाठवले आणि तिकडे काय आहे म्हणून नेमकी बघण्यासाठी गेले आणि नंतर तिकडे काही नाही, आपण शांतता झालेले होते. नंतर दोन समाजाचे लोक आले की आणि त्यांचं म्हणणं आहे की शिवगाल वगैरे झाले म्हणून. त्याच्याप्रमाणे आपण दोघं समाजांची तक्रार घेतलेली आहे आणि सध्या पूर्ण शांतता आहे. आणि आता पूर्ण कोतवाली चौक आणि बाजार एरिया पण पूर्ण शांतता आहे आणि दिवाळीची स्टोर वगैरे पण लागलेली आहे. सर्व लोक पण इकडे येऊन खरेदी विक्री पण पूर्ण चालू आहे. मी आणखी एक गोष्ट सांगून इच्छित आहो की तुमच्या मार्फत अकोला पोलीस दलातर्फे सर्व लोकांना दिवाळीची खूप खूप शुभेच्छा. ते पूर्ण खोटा माहिती आहे, त्याच्यामध्ये 1% पण खरा नाही आहे. पूर्ण आता मारपीट कोणाला पण झाले नाही आहे आपण, परंतु कोण कोण म्हणले त्याच्या सर्वांना दवाखान्यात पाठवून दिले. दवाखान्यात पण आतापर्यंत काही मारपीट झालेले असे उत्तर भेटले नाही.
अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलीस स्टेशन समोर दोन गट आमनेसामने आले, तर दोन्ही गटांनी एकमेकांसमोर जोरदार घोषणाबाजीही केली. यावेळी गोमांस विक्रीचा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढताना त्यालाही विरोध करण्यात आला. दरम्यान यावेळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन समोर मोठा पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. आता या प्रकरणी पोलीस स्टेशनला दोन्ही गटांनी तक्रार दिली असल्याची माहिती समोर येत आहे. तर या ठिकाणी सध्या तणावपूर्ण शांतता जरी असली तरी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या संदर्भात खासदार अनुप धोत्रे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
गेल्या काही महिन्यापासून आपल्या अकोला जिल्ह्यामध्ये, अकोला शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये अनेक जागी जे सर्वसामान्य शेतकरी आहेत यांच्या गाई चोरी जाण्याचे अनेक प्रकार हे आढळून आले आहेत. त्याच्यातले अनेकदा CCTVमध्ये अनेक गौवंश चोरीचे प्रकार आढळलेले आहेत आणि आजही बजरंग दलाचे सर्व कार्यकर्ते पोलीससोबत बैदपुरा इथे गेले असताना तिथे हे प्रकार आढळलेले आहेत. तेथील काही समाजकंटकांनी या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला आणि त्याकरिता आज सिटी कोतवाली इथे या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांचे अवैध धंदे हे कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे आणि यामध्ये पोलीस प्रशासन असेल, पोलीस प्रशासनसोबतच महानगरपालिका येत्या काळामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे. याकरिता याचा फॉलोअप म्हणून आम्ही आज सगळे आलेलो आहे आणि नक्कीच योग्य निर्णय या समाजकंटकांविरोधात होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीपेक्षा जे चुकीचे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, याकरिता आज आम्ही इथे आलेलो आहे.